Hello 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 hello, इकडे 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 नमस्कार. आलोय गावी. का आलोय तर यात्रेसाठी. एक्झॅक्टली कुठली यात्रा तर आठवतं का तुम्हाला? मी एक व्लॉग टाकलेला आणि माझी रीलॉगिंगची सुरुवात केलेली हो ना. नसेल आठवत तर जाऊन तो व्लॉग बघा. मागच्या वर्षी एक्झॅक्टली एक वर्ष असं नाही झालं आहे, कारण थोडं तारीख आणि हे म्हणा जानेवारी फेब्रुवारी चैत्र वैशाख ज्येष्ठ तसा विषय तो होईल ते एक दोन दिवसांनी, म्हणजे असं कधी ते बघ बघू आपण, ते महत्त्वाचं नाही. बट तोच विषय आलो आहे पुन्हा यात्रेसाठी. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही वर्ष झालं वगैरे मी म्हणतोय, पण तितके व्हिडिओज नाही आले माझे. म्हणजे मी काय केलंच नाही तितकं, म्हणजे काय दाखवणार होतं तुम्हाला, गेलोच नाही कुठे फिरायला किंवा काय विषय होता तर. पण नाही, या आता वर्ष झालं आहे तर थोडं मोठं झालो आहे ना माझं, म्हणजे तर मग कसं यावर्षी येतील पुढे इथून. बघा तुम्ही असं लाईक केलं आणि सबस्क्राईब केलं चॅनलला, शेअर बीर केले व्हिडिओज, तर कसं मला थोडं असं काय म्हणा प्रेरणा मिळेल आणि मी करेल अजून काहीतरी छान छान गोष्टी दाखवेल तुम्हाला. सो बघा तुमच्यावर आहे, नाही तर काय मग असं मी मला पाहिजे तेव्हा टाकतो व्हिडिओ, बघतो, लेट बीट करतो माहिती आहे ना, म्हणजे तीन तीन महिन्यांनी असं कधीतरी. तसं नको असेल तर बाकी काय नाही. हा व्हिडिओ बघा कंटिन्यू कंटिन्यू. आणि आम्ही चाललोय, कुठे चाललोय आपण, कुठे चाललोय, कुठे चाललोय, इकडे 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 मागे कुठे चाललोय, वीरला चाललोय.
कसं करते? वीरला. वीरला.
आता सध्या आहोत आम्ही koditमध्ये. इथून चालू करणार आहे आमची पदयात्रा. मम्मी चल, वन टू वन टू. काय बोलत होतो, ऐका नाही येणार आता.
हा आदू आहे छोटा आणि हा मोठा आदू, हा छोटा आदू है ना.
<laughs> तोंडातून वाफा येतात, थंडी वाजते ना, आल्या एवढं सकाळी सकाळी.
हो, मग आमची पायवारी आहे आदूची, आमच्या पहिली पारी पायवारी.
हा झोप पण झाली त्याची एकदम. हम्म ठीक आहे चल चला चालायला लागूया. सो आता आपण जे मंदिर पाहिलं ते आहे तुळाजीचं मंदिर, म्हणजे तुळबाबाचं मंदिर. तर असं म्हणतात की त्यांनी देवाला वीरवरून या गावात आणलं. मी आता सध्या kodit गावात आहे आणि इकडे आणलं आणि त्यांना हट्ट केला की देवा तू इकडेच राहा, आणि त्यांची भक्ती खूप होती देवावरती, तर मग देव पण तयार झाले.
की राहतो म्हणून इकडे. सो इकडे या गावात पण एक मस्त मंदिर आहे Shrinath म्हस्कोबाचं. आणि असेच चार पाच गावातून मानाच्या पालख्या निघतात आणि वीरला जातात आणि तिकडे आपल्या माता जोगेश्वरीसोबत Shrinath Maskoba यांचा विवाह सोहळा पार पडतो. तर हीच आहे ओव्हरऑल एक यात्रा. आणि हेच आम्ही यात्रेला चाललो आहे, म्हणजे लग्नालाच चाललो आहे. अशातलाच प्रकारे चालत चालत वराड निघाले. आणि यावेळेस मी लवकर निघालो आहे, कारण लास्ट टाईम लेट झालेला, लय ऊन लागलेलं, मग लय कंटाळा येतो पुढे जाऊन दमायला होतं. त्यामुळे पहाटेच निघालो आहे, लवकर अंतर कापणार आहे, पुढे जाऊन मस्त बसणार. मग विसावा आहे मम्मी पालखीचा.
हा, चप्पल काढून जावं लागेल ना.
हम्म, आता एवढं हां चला nathsahebach ए चला पटापट.
changbhala.
मम्मी तर एकदम मागे आणि मम्मी नंतर कमबॅक करणार, डायरेक्ट पुढे येणार. हम्म. हाय बाय राहू दे, चल पटकन. <laughs> मम्मी आव. हम्म. हा ठोंब्या सकाळी जागा होता पहाटे पहाटे आणि आता झोपलाय, त्याला घेऊन चालावं लागतंय आम्हाला. पण ठीक आहे, काय नाही, त्याला नंतर लाल करणार आहे मी एकदम. हो ठोंबेश, हो ठोंबेश ठोंबेश. आधी नावाची पोरं भारी असतात, किती मस्त वाटतंय. असं शेतातून चाललो आम्ही मधून एकदम. असा हा मधला एक अर्धा अर्धा नाही म्हणता येणार, पण बराचसा पट्टा हा शेतातूनच आहे. ह्याच अशा पायवाटेने जाते पूर्ण पालखी आणि नंतर मग मेन रोडला लागते. सो हा पट्टा पूर्ण करूयात. लिंबू सरबतची तयारी करतोय मित्र आपला. इकडे या स्पॉटला लिंबू सरबत वाटतात सगळ्यांना, पण अजून सुरुवात नाही झाली कारण आम्हीच निघालोय खूप लवकर. आणि लवकर एवढं काही नसतं, लवकर असते ती फक्त पदयात्रा. त्यामुळे नो लिंबू सरबत नो काय नाही मध्ये, कदाचित पुढे जेवण मिळेल, बघू दे. Happy birthday Krishna. हा कृष्णा कोण आहे थांबा तुम्हाला दाखवतो. मम्मी सोबत खेळतो हा गावी आल्या.
पप्पी द्या मला.
अरे वा, किती गोड आहेत ना मुलं. हा, तुझं नाव सांग.
कृष्ण साई जगताप, जगतापवाडी.
फुल भाई बॅनरवर हवा करतोय. प्रॅक्टिस चालू आहे काहीच, अजून लग्नाचा पत्ता नाही, पण मी कसली प्रॅक्टिस करतोय बघा. ह्याला घेऊन चाललोय. से हाय हाय, माझं नाव आधी आहे. या आधी दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. बराच वेळ चालून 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 आम्ही असा पूर्ण पदयात्रेचा एक एक तृतीयांश, पूर्ण नाही अर्धा नाही, असं म्हणजे थोडासा भाग पूर्ण केला आहे आणि डांबरी रस्त्याला लागलो आहे प्रॉपर. कारण मगाशी आम्ही कोडीतवरून निघालो तेव्हा आधी साधा रस्ता होता, मग असं खडकाळी होता, मातीचा होता, कॉन्क्रीट रोड पण लागला, कच्चा पक्का असा करत करत शेवटी आलोय. आता इथून पुढे एकदम पक्का रस्ता आहे, म्हणजे काय फक्त चालत राहायचं.
हळूहळू चालायचं पुढं.
चालतं. कसं वाटतंय मम्मी तुला?
छान वाटतं तिकडे, लय दमल्यासारखं इथं उभं राहिलं जरा बरं वाटतंय.
<laughs> तो रोड तसा होता ना, आता डांबरीने चालताना काय नाही वाटणार.
तेच ना, पाय दुखायला लागले आत्ताच.
तुम्ही नसता ना आमच्यासोबत.
आम्ही लय पुढे गेलो असतो.
आम्ही आता फार बापदेव गाठून पुढे गेलो असतो.
बरोबर, हो बरोबर.
हो, आम्ही तुमच्यासाठी हळूहळू हळूहळू. हम्म इकडे तर बघ.
हो ना, मी तर खूप मी खूप दमले.
अच्छा काय नाही, हळू चाल आता एकदम निवांत. तुला वाटलं तर बस बीस. हा अरे कुठे आहे बस?
आली बस, आली बस, बस मध्ये बसते.
अच्छा लांब आहे.
आ- आ- आली आली बस आली, मी बस मध्ये बसते.
खूप लेम जोक मारलायस तू. हे बघा, हे एक हे हे हेच कारण आहे माझ्या फालतू जोक मागचं खरं कारण ही आहे.
बस दाखव, बस दाखव.
काय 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 बस आली. बस
बस बस. लग्नाला
लग्नाला जायचं,
लग्नाला जायचं, देवाच्या लग्नाला, वीरच्या यात्रेला
<laughs> सहलीला जायचं.
लग्नाला जायचं,
हम्म चलो जाऊया लग्नाला, वीडला.
लग्नाला. श्रीनाथ
दमली, भूक लागली मम्मी.
मला भूक लागली.
लग्नाचं जेवण आधीच पाहिजे. <laughs>
साखरपुड्याचं जेवण नको का?
हा साखरपुडा झाला, महिना आला.
मग हळदीचं जेवण हळद रात्री झाली ना.
हा मग घे घे घे, ते जेवू ना आता पुढे जाऊन.
हा
जेवण आलं, जेवण मम्मी.
हो, बरं वाटलं जरा.
<laughs>
सकाळपासून नाश्ता नाही काय.
जेवूया आता. वास कुठून येत होता तुला?
खूप मागेच वास आला तिकडे. हो, मांडी बिंडी घालून घेतली तुझी काय गडबड.
हा <laughs> मी फक्त शिरा घेतला. मी जेवणार होतो पण शेवगा मिळाल्यात मम्मी.
हा ना,
जाऊ दे, पण मला भारी वास येतो त्याचा.
मला तिकडच किती लांब वास आला.
मला नाही खाता येणार ना, पण एलर्जी आहे मला शेवग्याची.
हम्म.
हम्म
वॉकर मधलं ना. हम्म.
आमच्या सोबतच येत ती.
होय.
हा
बाळ झोपलं.
हम्म.
त्याच्यात राही ना तो.
सकाळी सकाळी बरीच लोक निघतात आमच्यासारखे आणि त्यांना मग भूक लागते रस्त्यामध्ये. सो हे असे बऱ्याच ठिकाणी जेवण असतात. बघा, चालू झालं, आम्ही इथं पोहोचलो आणि सगळं भरलंय मंदिर. ए मामा, कसं आहे जेवण? हा, योग्य असा खुराक मिळाला आहे सगळ्यांना. आणि आता परत back to one two one two चालू झालंय. हळूहळू चाललोय आम्ही आता एकदम निवांत. काही नाही करायची गडबड नाही करायची, उगाच दुखादुखी काहीतरी लागलं हे ते पाय लचकला असे विषयच नाही करायचे, आरामात जायचं. बापदेव मंदिरापाशी पोहोचलो आम्ही. दमले मम्मी?
नाही नाही.
काय दमले? आता मजा येते ना?
हा, तिथं दमलेलो.
अच्छा, तेव्हा भूक लागलेली, दमली नव्हती तू.
हा, नाही आणि दमले पण होतो, भूक पण लागलेली.
बरं चल, तुझं घेऊन फिरते.
एक आधीच आणि एक माझं.
टोटल चार. हम्म. आणि हा आधी कोणाचा आहे?
आधी पण आपलाच आहे.
हा हा, परत आलाय हा माझ्याकडे. त्याला घेऊन चालावं लागतंय. चालायला काय प्रॉब्लेम नाही, पण आता गरम होत ना, ऊन लागते. आणि हा मस्त झोपून आलाय, मी झोपलो नाही. ह्याला परत झोप आली की झोपू शकतो हा. मी नाही झोपू शकत. हा फरक आहे दोन आधींमध्ये. आधी इकडे बघ. हो बघ.
तिथंच उभी राहिले मी टाळ्या बाजूला.
हा का, मस्त दिसतेस पण टोपी घालून. टोपीवाली पाहुणी. अ, मम्मी उलटी घातली पण टोपी तू.
हं.
हा. हा. ओके, आता बघ इकडे. जबरदस्त आहे ग. उन्हाची तीव्रता खूप वाढली आहे, त्यामुळे आम्ही असे चाललोय. था मम्मी, पॅक पॅक होऊन एकदम, कारण झळा लागतायत, झळा डायरेक्ट.
हं? बघ म्हणला.
<laughs> मला दाखव म्हणजे काय मी दाखवतो.
म्हणजे मी व्यवस्थित बांधलंय का?
अच्छा, आळसा आहे का हा?
हम्म.
हं, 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 हं करते नुसती. हं, हं. काय करणार, शेवटी मुलगी ना ती, नुसती हं, हं रिप्लाय देणार.
हो बाबा हो.
चलो, मेन रोड सोडून परत आता दुसऱ्या रोडने जायचंय कच्च्यावाल्या. पण मी हा रोड कुठं जाणार माहिती आहे का तुला?
यादवाडी.
यादवाडी काय आणि
आमच्या यादवाडीमध्ये.
तुमची आहे वय, आपली नाही का? हा ठीक आहे.
आपली यादवाडी.
कळालं का तुम्हाला?
अजून बोला.
मला हद्दपार केलंय आमच्या इस्टेटीतून. अ, पाच खडी नाही उचलत.
इथून उचलायच्यात का?
हा, याच रस्त्याने उचलायची होती, पालखी मागून येणार आहे ना, आपण रस्ता हे करायचा होता.
आलो का हो? तुमचं गाव आलं काय?
आलं आलं.
अजून किती वेळ चालावं लागेल? कधी येणार तुमचं गाव?
आम्ही काय होणार, डोळ्याला घेतलं का आलं.
अच्छा, काय आहे तिकडे?
आमचं शेती आमची.
शेती आहे का? काय लावलंय शेती?
सीताफळ आहे.
सीताफळ आहेत. ओके, आम्हाला देणार का खायला थोडे?
आता नाही.
आता नाही हो. मग कधी असतं?
पावसाळ्यात.
पावसाळ्यात असतात काय? कुठे हो तुमचं शेत? हे काय करताय आणि तुम्ही? हे जड झाले काय?
जड झाली वाटल्या.
राहते का डोक्यावर बरोबर?
नाही ना.
ओके, राहू दे ते, राहू दे. मी काय म्हणतो, शेत कुठे आहे तुमचं?
थांबा, अजून वेळ आहे तिथं, चला.
वेळ आहे. तुम्ही काय बोलला, टर्न मारल्यावर येणार आहे?
इथं आलंय जवळ ग बस. हा, गुपचूप जायचं.
काय प्लॅन आहे? आणि
भाव करायचं मोठ्याला.
ओके, सरप्राईज.
सरप्राईज द्यायचं, सरप्राईज.
किदळ आहे पण घर किदळ आहे?
घर आहे दुसरं शेत मोठं आहे तिथं रान.
इकडे रोड टच, रोड टच प्रॉपर्टी. तुमचं तळ आहे काय हो?
हो
आणि हे घर पण तुमचं आहे आणि तिथं मागे हंबा आहे, ती पण तुमची आहे.
हो हो, सगळं आमच्याकडे ट्रॅक्टर
जबरदस्त यार, भारी आहे. हम्म, काय नाव तुमचं?
माथा मोठ्या लावायचं.
गपचूप चाल बोलताय, गपचूप चाल, गपचूप चाल, गपचूप चाल. बोला बोला बोला, ओळखलं मला लगेच.
आमची माणसं आम्हाला ओळखीत नाही येणार.
नाही, गपचूप चाल, गपचूप.
छाया, तू
हा,
<laughs> काय चाललंय?
गपचूप जायचं.
आम्ही पण ओळखलं ना, आमची माणसं ओळखत नाही का? मोबाईल मुळे नाही दिसलं.
हम्म
पण म्हणलं आता
हा ना.
मीच असतं, अजून कोण असणार आहे?
मला सकाळी ध्यान झालं, म्हणलं हा चालत येतो.
हा, हे काय दाखवायचंय?
कांदे बघा म्हणा आमच्या शेतातले.
नाही नाही.
हम्म, नीट दाखव. मॅचिंग झालीस तू कांद्याला. हा, <laughs> कसा किलो आहे हो कांदा तुमचा?
चल, आपली पडवायच नाही तर.
हम्म आराम करायचं आहे मम्मी. हे बघ इकडं.
छाया, भाजी चपाती खायची तुला?
नाही, नको.
आम्ही पांघरा जेवण लय ठिकाणी जेवण आहे.
तरी आम्ही एकाच ठिकाणी जेवलो.
जेवण आहे, पाणी आहे, फळं आहे.
मी तर जेवलोच नाही.
तुला खायचंय का?
नको मला, मी वडापाव खाणार. चला आता आराम करून परत निघतोय आम्ही.
तिथे खोचलंय थोडी खोच.
बरं वाटतंय का तुला? काय?
मी असं खोचलंय.
हा, मग ते चालायला बरं वाटतं ना.
चालायला नको का यायला असं, मग
चालायला.
हम्म
सारखं येतंय ना मध्येच.
तरी तुला बोलत होते ना ड्रेस घाल.
नाही म्हणलं, आपण रोज तिथं घालतो, काय होतं एक दिवस.
आणि मग काय तर कोण येत तोंड बा.
नाही नाही, देवाला जायला साडीमध्ये चांगलं म्हणलं. हे सीताफळाचं आपलं बाबा.
अच्छा, ही आहे का तुमची सीताफळ?
हा, ते उन्हाळा आहे ना आता, पाणी पाणी नाही.
अशी का झाली ती? आणि पण अशी आहे. नंतर येणार का त्याला मग फळ?
हो मग.
ओके
आणि छटायच्यात की झाड अजून.
ओके, असं आहे का?
हम्म, सांगितलंय, दिलंय एकला काम.
ठीक आहे.
हो.
आपण निघालो तेव्हा काही खायच्या गोष्टी चालू नव्हत्या.
नव्हतं हो.
आता आपण एवढा उशीर झाला की खायच्या गोष्टी संपायला. हा, तुमच्यामुळे आम्ही हळूहळू चालतोय. ऐ, चल, काय इकडे काय टेन्शन आहे तुला आता?
हो बेटा. ऊस आहे.
हं?
काय बोलले आता?
वडापाव खायला जागा नाही.
अरे मग नको खाऊ ना, असं कंपल्सरी आहे का खाल्लाच पाहिजे? मोफत वाटप आहे मग काय?
नाही म्हणून नाही, तू बोललास ना, मी तर आधीच बोलले आता मला काही नको, मी डायरेक्ट वीरला जाईल. तू बोलला नाही मम्मी आपल्या यादवाडीत वडापाव, म्हणून मी बोलले आता मला वडापावला जागाच नाही, ज्यूस पिलाय तर
ओके. हो. अच्छा, ज्यूस मध्ये काय काय होतं?
Apple juice.
हो मम्मा, बैल कसे चालतात?
हम्म.
मोनिका डान्स करतात की? हा, इकडे बघ. ओ, हे आहे काय गाव तुमचं? हम्म, दाखवा बरं मला नीट एकदम.
ही काय वाचती ते हम्म.
कसं तिथे लिहिलंय का? असं गावाचं नाव तुमचं यादवाडी काय आहे हो?
सगळे यादव आहेत.
अच्छा, इकडं आपल्या यादवाडीत विसावा असतो ना, बरीच जण इथेच येऊन थांबतात पुढे, मग पालखी सोबत येतात.
हम्म.
हा, बरीच बैल आहेत. ह्या लोकांचं झालं वाटतं आराम करून पुढे चालले.
हा, बघ ना किती छान लावलंय ते शेंगदाणे.
मस्त मस्त आहेत ना. तिकडे पण आहेत, तिकडे पण आहेत, वर पण आहेत. तिकडे जाऊन पाणी पाजतात आणि आपल्या व- तिकडे पाणी असतं ना, माहिती आहे ना हो पाटाचं, तिथे बैल घेतली पाहिजेत मम्मी दोन.
हम्म हम्म.
का बोलते? हा मम्मी, हा ना, हा घेतली पाहिजे.
काय
हा बोलली घ्यायची बैल. हम्म? बाई कंटिन्यू बैलगाड्या चालू आहेत, कंटिन्यू नुसत्या बैलगाड्या. मित्रांनो, परफेक्ट चायनीज आणि रेस्टॉरंटचं नाव आहे टी टी एम एम. तुझं तू माझं मी. पार्टी बिर्टी काही दिली जाणार नाही. तुझे तू पैसेवर माझे मी भरतो. आईस आपण पोहोचलो आता सध्या राऊतवाडीमध्ये. आणि इथून एक साधारण त्या साईडला एक दोन किलोमीटरवरतीच आहे वीर. आणि मी मगाशी जसं बोललो की काही मानाच्या गावातून पालख्या येतात, तशी इथून पण एक येते. ही येते शासनकाठी, त्यासोबत पालखी येते संध्याकाळी आणि तिकडे आपली यात्रा होते. शेवटचा टप्पा. कोण नाही आता माझ्यासोबत, मी एकटाच चाललोय, कारण मम्मीचे पाय दुखत होते तर ती मागे राहिली आणि सोबतचे पण मागे पुढे झालेत. मी आपलं चाललोय चाललोय चाललोय. भेटू सगळेजण एकदम तिकडेच. होय मम्मी, पकड, पकड, पकड. पुढे येऊन बसली, डायरेक्ट बसनी आली आहे ती.
काय नाही, एक नव्हतं पाय असे दुखायला लागले ना जाम इकडून इकडून.
हम्म, दमली दमली.
हा पाय बघ ना इकडे लय दुखायला लागलेले, म्हणून मी थांबले.
हम्म हम्म हम्म
प्रत्येक गाडीवाल्याला मी हात करत होते. हा नाही, एक म्हणते मला इकडे जायचं, एक म्हणते तिकडे जायचंय.
हम्म.
हा हा ना
झालं ना आता, पोचलीस ना.
पोचली पण असं पर्यंत पर्यंतच्या पर्यंतच चालत आले.
शेवटचे चार किलोमीटर राहिले, एखाद किलोमीटर राहिलं असेल, अर्धा अर्धा किलोमीटर असेल.
हम्म.
फायनली पोचलो वीरमध्ये, मंदिराजवळ. हा मम्मी, पोचलो म्हटलं.
हा हो हो.
हम्म, लय दमलेस तू.
हा
<laughs> जाऊ दे, दर्शन झाल्यावर चांगलं वाटेल तुला. हा
हा
हम्म.
वा. मंदिराचं काम चालू आहे सध्या, त्यामुळे एवढं डेकोरेशन केलं नाही त्यावेळेस. बाकी बघू लाइटिंग वगैरे कशी केली ते रात्री कळेल आपल्याला. काशीखंडाचा राजा savai sarjyach changbhala. जी लोक बसलेले दिसत आहेत तुम्हाला, इकडे पण झोपलेत वगैरे, सगळे सकाळी निघालेले लोक आहेत आणि दर्शन घेऊन झोपलेत, आराम करतायत, कारण रात्री लग्न लागणार आहे. आतापासूनच सीट बुक केली आहे सगळ्यांनी. लय दुखताय. झालं झालं दर्शन झालं, मस्त मस्त झालं, लालम लाल झालं, मजा आली. आणि पटकन झालं यावेळेस, म्हणजे असं जास्त हे नाही, हे बरोबर बरोबर हार्ड झालंय असं. काय माहित तुम्हाला दिसतं का नाही माहित ना, मला दिसतं. संपला विषय. <laughs> जाऊ दे, पण झालं. आणि आता काय तर घरी जायचंय.